sindhudurg जिल्ह्यासह इतर जिल्ह्यातील ताज्या घडामोडी पाहण्यासाठी sindhudurg24taasला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा. sindhudurg24 तास सदैव तुमच्यासोबत. पुढील बातमी पाहणार आहोत विस्ताराने.
sindhudurg जिल्ह्यात यंदा अवकाळी पावसाने भात, भुईमूग, नाचणी शेतीचे मोठे नुकसान केले आहे. या व्यतिरिक्त sindhudurg जिल्ह्यातील बागायती शेतीवर या अवकाळी पावसाचा परिणाम होणार आहे. जिल्ह्यातील मुख्य पीक असलेल्या आंबा फळाला मोठा फटका बसण्याची शक्यता आहे. अवकाळी पावसामुळे यंदा आंबा हंगाम पुढे जाणार असून यामुळे बागायतदारांचे मोठे नुकसान होण्याची शक्यता आहे. ऑक्टोबर महिन्यात प्रामुख्याने थंडीची सुरुवात होते. हे वातावरण आंबा पिकासाठी योग्य असते. मात्र नोव्हेंबर सुरू झाला तरी पाऊस पडत असल्याने फेब्रुवारीत सुरू होणारा आंबा हंगाम मार्च नंतर सुरू होईल अशी शक्यता आहे.
कसं आहे, यावर्षी सीझन आहे तो लेट होणार आहे आंब्याचा. कारण काय झालं आहे, पाऊस चालूच आहे. अवकाळी हा पाऊस आम्ही कधी हा बघितला नव्हता एवढ्या या महिन्यात. या महिन्यात पाऊस झालेला आहे. त्या कारणाने यावर्षी आंबा हा खूप लेट होणार आहे. आंबा नाही तर नाही म्हटलंच तरी मेच्या आसपास होणार आहे आंबा. नाहीतर आम्ही हा आंबा आहे तो फेब्रुवारीच्या शेवटपर्यंत आंबा काढायचो इथे. तर यावर्षी खूप लेट होणार आहे.
एकंदरीत तेंडोली पंचक्रोशी ही समुद्र किनाऱ्यापासून जवळ आहे. आंबा दरवर्षी लवकर, आत्ताची झाडांची बागायतीतली परिस्थिती काय?
यावर्षी काय झालं आहे, आता पावसामुळे खूप पालवी सुटलेली आहे झाडांना. पालवी कारणाने आता ती पालवी येणार, त्यानंतर जून होणार, त्यानंतर हे फुटवे बाहेर पडणार आहे. त्यामुळे खूपच लेट होणार आहे आंबा यावर्षी.
रम्य समुद्रकिनारे, वळणावळणाचे रस्ते आणि टुमदार मंदिरे पाहण्यासाठी पर्यटकांची पसंती नेहमी कोकणाला असते. निसर्गाच्या समृद्धीबरोबरच फिरताना कोकणात मनमुराद निसर्गाचा आनंद लुटण्यासाठी आलाय तर मग कशाला करता राहण्याची चिंता? देवगड येथील Swami Residency, AC non AC rooms तुमच्या बजेटमध्ये उपलब्ध. संपर्क 9175110202, 9421145424, 8600730700. मग कसला विचार करताय? येताय ना देवगड येथील स्वामी रेसिडेन्सीला भेट द्यायला. sindhudurg जिल्ह्यासह इतर जिल्ह्यातील ताज्या घडामोडी पाहण्यासाठी sindhudurg24taasला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा. sindhudurg 24 तास सदैव तुमच्यासोबत.